Adolescence ही series तेरा मार्च दोन हजार पंचवीस ला netflix वर आली आणि तिनं युके, अमेरिका इथं धुमाकूळ घातला. युके मध्ये पहिल्या आठवड्यात चोवीस लाख लोकांनी adolescence पाहिली. दुसऱ्या आठवड्यापर्यंत बेचाळीस लाख लोकांनी ती पाहिली होती. रेटिंग्स, स्टार्स यामध्येही तिनं भरपूर गुण मिळवले. ब्रिटिश खासदारांनी तर ती पाहिलीच, वर पंतप्रधान स्टार्मर यांनाही बघायला लावली. त्यांनी ती बघून त्याची प्रशंसा केली आणि शाळांमध्ये दाखवायला लावली. इतकी गाजत असलेली adolescence ही मालिका नेमकी काय आहे आणि ती का बघायला हवी, जाणून घेऊया आजच्या युनिक शिफारसमध्ये.
Police! What are you looking for? You're making a big mistake. He's only a kid.
Dad, I haven't done anything!
Adolescence ही चार भागांची मालिका आहे. चारही भाग साधारण एक एक तासांचे आहेत. मालिकेत सुरुवातीला सशस्त्र पोलीस एका घरात घुसतात. घरात आई वडील आणि त्यांचा तेरा वर्षांचा मुलगा जेमी असतो. पोलीस जेमीच्या शाळेतल्या केटी नावाच्या मुलीचा खून केल्याच्या आरोपावरून जेमीला ताब्यात घेतात आणि गोष्ट सुरू होते. ही गोष्ट इंग्लंडमध्ये घडते, पण या कथेचा जीव फार मोठा आहे. ही कथा कुठेही घडू शकते. अगदी आपल्या आजूबाजूला, आपल्या घरात सुद्धा ती घडू शकते असं आपल्याला बघताना वाटतं. जेमीनं केटीचा खून करतानाचं दृश्य कॅमेरामध्ये कैद झालेलं आहे. जेमी मात्र मी खून केला नाही असं म्हणतोय. ज्या चाकून खून झाला तो अजून पोलिसांच्या हाती लागलेला नाही. जेमीला असायलम मध्ये ठेवलंय. सुरुवातीला आपण या सस्पेन्स मध्ये काही काळ गुंततो, कारण सस्पेन्स सिनेमे, मालिका बघण्याची आपल्याला सवय आहे. पण थोड्या वेळाने ही मालिका अंगावर यायला लागते. ती आपल्याला असं काही करायला भाग पाडते ज्याची आपल्याला सवय नाहीये. ते म्हणजे महत्वाच्या जटिल प्रश्नावर वैयक्तिक आणि सामूहिक असं दोन्ही पातळ्यांवरचं चिंतन. बारा तेरा वर्षांचा मुलगा खून कसा करू शकतो? त्याच मुलीचा खून का करतो? या बारा ते सोळा सतरा वर्षांच्या मुलांचं, म्हणजे ज्याला adolescence वय म्हणलं जातं, त्या मुलांचं विश्व काय आहे? फोन, सोशल मीडिया सर्रास वापरणाऱ्या या मुलांची भाषा कोणती आहे? ती त्यांच्या आई वडिलांना आणि शिक्षकांना कळते आहे का? या मुलांचे महत्वाचे विषय कोणते आहेत? सोशल मीडिया आणि मोबाईलच्या ही मुलं किती आहारी गेलेली आहेत? हे प्रश्न या मालिकेतल्या आई, बाबा, शिक्षक, सायकोलॉजिस्ट, पोलीस यांना त्या मुलाच्या हातून पार खून झाल्यानंतर पडतात. या अवघड प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम या मालिकेनं केलेलं आहे. त्या निमित्ताने युके मध्ये मुलांच्या मोबाईल, सोशल मीडिया वापराविषयी आधीच चालू असलेल्या चर्चेला वेग देण्याचं कामही या मालिकेने केलेलं आहे.
JackThorne आणि StephenGraham यांनी adolescence लिहिली आहे. PhilipBarantini हे ॲडलसन्सचे दिग्दर्शक आहेत. ही मालिका सत्य घटनांवर आधारित नसली तरी युके मध्ये मधल्या काळात झालेले विद्यार्थ्यांमधले चाकू हल्ले या मालिकेच्या मुळाशी असावेत. मालिकेचा प्रत्येक भाग हा एक शॉट आहे, म्हणजे प्रत्येक एपिसोड वन शॉट शूट केलाय. ॲडलसन्स वरचा सोशल मीडिया प्रभाव, त्यांचं उथळ होत चाललेलं जग, त्यांची बिघडलेली मानसिक अवस्था यावरचं चिंतन, जेमीच्या मानसिक अवस्थेचं उलगडत जाणं हे अगदी फुरसतीत दाखवलेलं आहे. किंबहुना हेच त्यांना दाखवायचं आहे. अर्धा एक मिनिटांचे रील्स बघण्याची सवय लागलेल्या आपल्या मेंदूला ॲडलसन्सचा पेस झेपेल का हा प्रश्नच आहे. एका अर्थाने लेखक आणि दिग्दर्शक यांनी प्रेक्षकांची सुद्धा परीक्षाच बघितलेली आहे. OwenCooper या कलाकाराने जेमीची भूमिका केलेली आहे. या लहान पोरग्यानं जबरी काम केलंय. त्याचे क्षणात बदलणारे मूड्स, बोलण्याची स्टाईल, जेस्चर सगळंच कौतुकास्पद आहे. आई, वडील, सायकोलॉजिस्ट, पोलीस, इतर लहान मुलं सगळ्यांनी आपल्या भूमिका उत्तम वठवलेल्या आहेत. विषय, निर्मिती, सादरीकरण सगळ्याच बाजूने adolescence उजवी आहे. नक्की बघा. तुम्ही अलीकडे कुठला सिनेमा, डॉक्युमेंटरी किंवा मालिका बघितली आहे? त्यापैकी कशावर आम्ही शिफारसचा एपिसोड करावा असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंट सेक्शन मध्ये आम्हाला कळवा. आणि हो, इथं सबस्क्राईबचं लाल बटन दिसतंय ते क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. डोक्याला शॉर्ट कलाकृती बघायला तुम्हाला आवडत असेल तर netflix वरची ही adolescence मालिका जरूर बघा. It's worth a watch.